नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. माझ्याकडे रक्षाबंधनच्या ऑर्डर्स आल्या होत्या, तर विचार केला की तुमच्यापर्यंत मी शेअर करावं किंवा मी कशा पद्धतीने स्टिचिंग केलेलं आहे ते सुद्धा तुमच्यापर्यंत दाखवावं आणि ते कंप्लीट केलं त्याच्यानंतर त्याची शिलाई किती घेतली हे सुद्धा तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न मी करणार आहे. तर मला दोन छोट्या मुलींचे फ्रॉक होते. एकीचं वय होतं 2 वर्ष आणि मोठ्या मुलीचं होतं 7 वर्ष. असे दोन फ्रॉक मला आले होते. तर आईच्या साडीपासून मुली फ्रॉक शिवतात हे नवीनच आहे. तर ह्यांनी रक्षाबंधनसाठी मॅचिंग घेतला होता. तर तो जो पहिला फ्रॉक आहे ना, त्याचे मी 200 रुपये शिलाई घेतलेली आहे. आणि जो दुसरा जो फ्रॉक आता दिसणार आहे तुम्हाला मोठ्या बहिणीचा, तर ह्याचं 300 रुपये घेतले होते. कारण की ह्याला मी खाली अस्तर नव्हता लावला, साडीचाच घेर करून मी केला होता. आणि पुढे असा पॅटर्न करायचा तयार केला आहे, फुलं वगैरे अशी वेगळं चांगलं असा लूक दिसतो आहे. तर कस्टमरनीसुद्धा घालून म्हणजे दिल्याच्यानंतर मी सांगितलं होतं की घातल्याच्यानंतर मला फोटो शेअर करा, म्हणजे जेणेकरून मलाही अंदाज येईल. तर अशा पद्धतीने ह्या माझी दोन फ्रॉकचे ऑर्डर झालेले आहेत आणि याचे टोटल बिल 500 रुपये झालं. त्याच्यानंतर माझ्याकडे दोन ब्लाऊज होते, ती मला रक्षाबंधनालाच द्यायची होती आणि अजून एक आहे तो मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये शेअर करेन. ओके, आता हा जो ब्लाऊज आहे पिस्ता कलरचा, तो पण खूप सुंदर पद्धतीने फिनिशिंग आला आहे, तुम्ही बघू शकता. तर हाताला असा व्ही शेप करायचा होता, पण त्याला पायपिंग करायची होती. आणि ह्याला जे आहे 3/4 साईज आपली बाही 10.5 इंचाची होती, ह्याला थोडासा चून आणि इथे बॉटले बटन अशा पद्धतीने ह्याचा पण मी फायनली कंप्लीट केला आहे. तर ह्याची मी किंमत घेतलेली आहे, ह्याची जी शिलाई घेतली आहे ते 300 रुपये घेतलेले आहे. कारण की हा बोटनेकमध्ये होता, प्लस व्ही शेप होता, प्लस बाहीलासुद्धा थोडी डिझाईन होती. डिझाईन म्हणजे तरीसुद्धा त्याला टाईम लागतो दिसताना, सिम्पल दिसला तरीसुद्धा. हा जो आहे तो कटोरी ब्लाऊज आहे. तर कटोरी ब्लाऊजला इथं बॅक साईडला मी लेस, नाडी सगळं यूज केलेलं आहे. तर ह्याची जी शिलाई घेतलेली आहे मी 300 रुपये घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही साडीचा फॉलसुद्धा केलेले आहे, फॉल बेडिंगसुद्धा केलेले आहेत. तर ह्याचे म्हणजे 50-50 रुपये, 100 रुपये. तर तुम्ही अंदाज मारू शकता की रक्षाबंधनला मला किती शिलाई आली आहे. तर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.